एका नारळाला मोत्याचं लावून भेटतं, म्हणजे सगळ्या नारळ. आमची पुडी पडली होती तिथं, गावली का? काय केलं असतं? काय केलं असतं?
दंड काढला असतं बाहेर नाही
मग आम्ही काय सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर काल 2 दिवसापूर्वीचा व्लॉग जर तुम्ही पाहिला असेल तर बघितलं होतं की भावाच्या मुलाचं लग्न आहे. तर आज आहे सुवासनीचा कार्यक्रम आणि कृष्णा राहणार आहे तिथं लग्नासाठी आणि दीदी आणि मी रिटर्न येणार आहे, कारण दीदीचे क्लास चालू आहेत, त्यामुळे सर बोलले की नको म्हणून. तर आता रिटर्न येते. आज विचारून आले तोरण आणायला गेल्यानंतर सरांना. आणि असं बघा हे तोरण घेतलंय. बॅक कॅमेऱ्याने दाखवते म्हणजे तुम्हाला व्यवस्थित दिसेल. आणि हां, आणि हे बघा इथं असं एका नारळाला मोत्याचं लावून भेटतं, म्हणजे सगळ्या नारळाला जरी पाहिजे असेल तर तुम्हाला ते लावून भेटतं. पण मी एका मधल्या नारळाला लावून आणले, म्हणजे जवळजवळ तुम्हाला जर 5 नारळाला लावायचं असेल तर ह्या जाळीचे 50 रुपये चार्जेस वाढतात. एका एका नारळाला एक जाळी लावाय 50 रुपये घेतात आणि 5 नारळाला म्हटलं तर ते 250 रुपये एक्स्ट्रा घेतात. आणि तोरण तुमचं 170 का असं काहीतरी 200च्या आसपास असं, म्हणजे 50 एक्स्ट्रा चार्जेस असं. आणि पानं घेतली विड्याची पानसुपारीसाठी. आणि त्याचबरोबर शेर हवा होता वहिनींना, तर मग शेर आणला. आज सोमवार बाजार असतो आमच्या इथला अकलूजचा, मग सकाळ सकाळी बाजारात जाऊन हुडकून हा शेर आणला. आणि त्या मावशींना सांगितले मला पण हवा आहे चिपटं मापटं शेर, तर त्या देतो बोललेत पुढच्या सोमवारी. आणि 10 तारखेला लग्न आहे आणि चाललोय आता मस्त असं आवरले माझं पण. तिथं ठेवते मोबाईल आणि तुम्हाला दाखवते. ही अशी मोरपंखी कलरची साडी घातली आहे पूर्ण. आणि हा एक ब्लाऊज 3 साड्यांवरती मॅचिंग होतोय माझ्या. हा बघा हा ब्लाऊज 3 साड्यांवरती जातोय हा. तर आता तुम्हाला तिकडे माहेरी गेल्यानंतर माहेरची काही माणसं ज्यांना व्हिडिओमध्ये यायला इच्छा असेल ती बघायला मिळतील इथून पुढच्या 8 दिवसाच्या, म्हणजे आता 2 दिवस तर नाही, आजच्या ब्लॉगमध्ये काही थोडीफार बघायला मिळतील, लग्ना दिवशी काही थोडीफार तुम्हाला बघायला मिळतील. इथून पुढचे ब्लॉग आहेत ना इंटरेस्टिंग येतील, त्यामुळे नक्की बघा.
बघित आहे ना दाजो.
महादेवाच्या पिंडीवर बेल वाहते वाकून, जयंतरावांचं नाव घेते सगळ्यांचा मान राखून.
मी घेते तेच बरं घेतलं.
दुसरा पाठ नाही रे तुझा.
नाव घ्या घ्या आणि वाट आहे का नाही ताई?
हा मग आमच्याच बरोबर
नाही, माझं नाव आता
सगळ्यांनी नाव घ्यायची वाट घ्या नाव.
आलं.
माझं नाव घेतलं की मला येतं तेवढंच मी म्हटलं.
घ्या नाव.
सर का
आमच्या बाबांची म्हणल्यावर मागं सारखे
घ्या घ्या घ्या. आमच्या बावड्याचं नाव काय आम्ही ऐकलंय घ्या.
बघ की
बावड्या म्हणतोय पण मेन नाव काय नाही माहिती.
हा
आई.
पर्स बघू.
दोन कशाचं?
शारदाला दोन काय की एक तुला बाई.
ए, तुमच्यात नियम असेल काय घ्या. होय मामी, आमच्या नियमाने, हा.
हा नियमाने घे, नियमाने.
काय सोडणार नाही घ्या.
होता.
होय, नावाचा एक आणि टोपण उघडलं.
आमच्या म्हातारीला ध्यान नाही झालं.
नावाचा एक.
ए मामी कुठं आहे?
ये बेटा.
ए मम्मी मामी आले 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 मम्मी.
सविता वहिनी.
वहिनी हा त्या पुरीच्या नादाने वहिनी.
मामी केली पूजा.
ए वहिनी कुठं गेली वहिनी?
ती काय
उची उची बायांनी बांधा की तेवढं
अय, घाला आता नाकातून असं जरा शिकत फिर.
कोण राहिलं?
सुनीता आमची शोभाच्या हाताला येते उची बायांची. चल काय बांधू बाया.
हा
नाही शोभा.
बहिणीनीच बांधायचं असतं. दुसऱ्याने कोणीच बांधायचं नसतं आहे का नाही?
चला बांधव.
गेल्यावर पण नणंदबाईच्या आम्हीच बांधतो.
मम्मी, स्टॉप करू का?
जाताना देते.
नाही घे की तोरण बांधतो की मावशी काय.
नालायक म्हणला काय माझ्या
नाही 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 काय नाही बाया, काय ह्यात आहे, काय येतंय बाई.
नवऱ्याला लय नाद आहे म्हणजे तुम्हाला काय दिसलं घेत आहे. बघ की कसं काय काय येतंय.
ए चला पाच जणी.
पूजा किती हळदी कुंकू लावा की.
ए पाच जणी चला.
ए जेवण करून जावा की.
ए पाच जणी चला. ए काय खांद्यावर.
होय आहे का जेवायचं?
राहिली की ग तू?
ओ भाभी, ह्या आजीला बांगड्या घाला.
शाळेत हात लावायचं. देवदास वाढतो आता तो गोरा माणूस आहे.
<laughs> देवतात आहे. संध्या, थांबासा जरा खांदा देऊ, ते हात दुखायला लागलाय माझा तर.
सरळ कर जरा बोटाने. म्हणजे धर की, हा. ओके.
झालं, थांबा रे तिघी जण.
ए फोटो काढू सविता वहिनी. असू द्या बहिणी वा.
वहिनी या, वहिनी वर.
मी सगळ्याच्या आधी आले.
ए थांबा रे.
बाया कसं भेटतंय.
आई, स्टॉप करून काढू का?
खरंच मग गावात लग्न झाले तेवढीच, हळदी आहे त्या तेवढ्याच, बारशी तेवढी, ढवळे जेवढे तेवढीच, बंदच नाही. 8 दिवस झाले त्यातच आहे आमचं.
ते दाजी दस्त्याला बिल पडतो आज सांच्या फोन करा. आणि नुसतं दम लागले आणि व्हायला लागले.
बापू बापू इथं उमरे इथं गोपाळ महाराजाला ते आता शेवट आहे की बापूंनी दररोज आले दोन आज शेवट बापूचा आहे.
आजच्या वर उडतंय मग 16व्या.
बापू सगळं बाकी
त्याचा शेवट आहे 16व्या टाइम झाला की आता आज युरियाच्याच आहे.
नाही तरी इथं तुमच्या कुणाला वाटते आज दसतं.
पवाराच्याच आहे. हरिपवाराच्याच हरिपवाराच्या त्या दाखले पोराला.
नसते इतकं. ते दोन उचलून काय करायचं करायचं,
बघ इकडं इकडं बघ.
तुम्ही बघा
वाटायला लागला हळू, कुणाची वाट बघायची ना, आपल्या कोण निघून जायचं.
बास.
वहिनी हा
बस.
उमऱ्याला
चांगलं आहे ते महाराज.
तिथं.
बाई पडा.
आम्हाला ह्याच्यावर वाकायला.
सुईनच झाले एक काढ.
पुरी पडली खाली.
टोपी पुढे पडली खाली.
बरं बरं.
आमचं काय पडलेलं ध्यानाने द्या.
देते गाणं.
मानाचं आमचं का ग?
आम्ही तिकडून पुन्हा फोन करू.
नाही पण
आमची पुडी पडली होती तिथं, गावली का?
मला एवढे मोठे 8 दिवस ठेवले बहीण, आता पडले बिडले तर गोळा करून ठेवायला. आणि तुम्ही हाय घे जवळ माझ्या ते.
हं?
असं कर की नुसतं.
वहिनी वहिनी काय कुस्ती खेळत म्हणे नुसतं टाकायला तर जाताय.
मग काय?
आई.
हा? काय अगं, आम्ही तर नसती बाहेर
अशी काय अशी म्हणू द्या.
काय केलं असतं?
हा?
काय केलं असतं?
दंड काढला असतं बाहेर नाही
मग आम्ही काय मोकळा होताय का आमचं?
ऐकायचं नाही ते आपल्याला.
काय मग काय?
अगं का नुसतं असं
तुमचं दोन हात आहेत, आमचं भाऊ एक आहे, पुन्हा चार हात होते.
मामी, पाणी प्रणिता म्हणते हे ऐकायचं नाही आपल्या.
कर
अजून तर सुनी यायची तर परत घरात.
होय.
तिथं कळत आहे सगळा खेळ उभा केलाय कसा आम्ही त्याला. काय मोठं मोठं हसाय काय आहे तुम्हाला?
आम्ही काय खेळ उभाच केला नाही.
काय?
हा, बघ की.
नको घाला हा एवढं.
लय ढिल्ल्या नाही चांगले वाटायचे.
हातात बसायचे नाही ते परत.
गुबगुबीत आधीच हाता येतं.
तुला लय टाईट नाहीत ना वाटत?
नाही, उलटून छान वाटत.
हा, मग लय पण नाही तर चांगले वाटत ग. हा.
तिला केस सारखं माग. हा बस.
किती साईज आहे भाभी?
आईच्या गावात.
26 का?
तुला घालायला लागली का?
नाही आणल्या तिला, नाही आणल्या.
हं?
काय माहिती.
नको नको नको, मला लय टाईट नाही आवडत.
बस का तेवढ्या?
अहो, ही सुद्धा बसत होती मला. दोन दोन बी बसती या. ही बांगड्या मोठ्या होत्या त्या परत. कुठला? ही 140 रुपये.
मुसळ डाव आहे त्याचं.
मुसळ आहे.
आज मामीला बोलवू का?
बोलव ही देव देवनी म्हणून.
तर आलोय आत्ता घरी आणि बघा सकाळचा अवतार आणि आत्ताचा अवतार अवतार झाला नुसता. नवरदेव सोडायला आलता, पण आता तो काही शूट घेतला नाही मी. आणि म्हटलं जेवढं काय होतं तेवढं शूट केलंय. आवडला असेल व्हिडिओ तर नक्की लाईक करा. तिथं बांगड्या दाखव बघा, एवढ्या बांगड्या भरून आली, माझ्या पण आणलेत साईजच्या मी. तर आजचा व्लॉग इथंच संपवते, नंतर भेटते छानशा व्लॉगसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. Bye bye.